शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव इथल्या श्री बालदास महाराज मठात पौर्णिमेनिमित्त पालखी सोहळा भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. या निमित्त दिवसभर मठात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारी भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. शिरगाव इथल्या श्री बालदास महाराज मठात पौर्णिमेनिमित्त दिवसभर कार्यक्रम सुरू होते. सकाळी श्री बालदास महाराज यांच्या मूर्तीला मेजर चंद्रकांत पाटील या दाम्पत्याच्या हस्ते पंचामृत अभिषेक घालण्यात आला. बालदास महाराज यांच्या मूर्तीची पुजारी प्रभाकर महाराज यांनी विधिवत पूजा केली. काकड आरती झाल्यावर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. दुपारी बालदास महाराज यांच्या मूर्तीचा भव्य पालखी सोहळा भजन, कीर्तन आणि टाळ मृदुंगाच्या तालावर पार पडला. भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दिवसभर मठात अंकुश महाराज शिरगावकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी श्री बालदास महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रंगराव खोपडे, सचिव GM Patil, Abaji More, Sadhu Patil, Dnyaneshwar Patil, Laxman Yadav, Damodar Bhosale, Sambhaji Desai सरकार, संजय पाटील, अंकुश महाराज शिरगावकर यांच्यासह शिरगाव, कडवे, सांबू इथले भाविक उपस्थित होते.